दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, दौंडची आवक जी आहे ती दौंडची आवक आत्ता बऱ्यापैकी कमी झाली आहे. मात्र उजनीमधून जो काही विसर्ग कालपासून सोडला जातो त्यामध्ये किंचितपणानं वाढ करण्यात आली आहे. आज सकाळी सहाची अपडेट आपण पाहायला गेलं तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक आठ हजार सहाशे एकतीस क्युसेक झाली की जी काल तेरा हजार आसपास होती. त्यामुळे आता दौंडची आवक कमी जरी झाली असली तरी मात्र उजनीची टक्केवारी जर पाहायला गेलं तर ती एकशे सहा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतकं भरलं आहे आणि एकूण पाणीसाठा जर पाहायला गेलं तर तो एकशे वीस पॉईंट पंच्याण्णव टी एम सी झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावन्न पॉईंट एकोणतीस टी एम झाला आहे. जरी उजनीतली दौंडची आवक कमी जरी असली तरी मात्र उजनीतून जो काही विसर्ग सोडला जातो त्यामध्ये किंचित वाढ करण्यात आली आहे. काल बारा हजार क्युसेक असणारा विसर्ग आज सकाळी च्या अपडेटनुसार तो पंधरा हजार क्युसेक इतका झाला आहे. वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक विसर्ग झाला आहे आणि त्याच पद्धतीनं सिनेमाड्यासाठी एकशे ऐंशी क्युसेक्स आहे, दहेगावसाठी चाळीस क्युसेक्स आहे आणि मुख्य कॅनॉलसाठी चारशे क्युसेक विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. दर्शक, आता दौंडची आवक कमी झाली आहे, मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने कारण उजनी धरणाची टक्केवारी ही एकशे सहा पॉईंट सत्त्याण्णव चौऱ्याण्णव झाली आहे, जवळपास एकशे सात टक्के धरण भरलं आहे. त्यामुळं कदाचित दौंडची आवक वाढली तर आणखीन जास्त विसर्ग सोडण्यापेक्षा आता थोडा विसर्ग जास्त करून उजनीची जी टक्केवारी आहे ती थोडीफार कमी करण्याचा प्रयत्न केला जातो अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. मात्र दौंडची आवक जर आणखीन कमी झाली तर दौंडचा उजनीचा जो काही विसर्ग आहे तो विसर्ग हा आणखीन कमी केला जाऊ शकतो. त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला आपल्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी आपलं Parivartan News channel हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.